लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
चांदी कारागिराकरीता पी एम विश्वकर्मा योजनेसाठी नोंदणी शुभारंभ. केंद्र सरकारच्या पी एम विश्वकर्मा योजनेचा हुपरी परिसरातील सर्व स्त्री पुरुष चांदी कारागिरांना लाभ मिळायला पाहिजे या हेतूने हुपरी परिसरातील सर्व गावात खास चांदी कारागिरांसाठी मोफत नोंदणी केंद्र सुरू करण्याचा मानस असून पात्र कारागिरांना हुपरी येथील प्रशिक्षण देण्यासाठी प्रशिक्षण केंद्र मंजूर केले आहे. तरी याचा जास्तीत जास्त चांदी कारागिरांना लाभ घ्यावा असे आवाहन जी जे ई पी सीचे प्रकल्प संचालक कौशिक एस व्ही यांनी केले. ते Gems and Jewellery Export Promotion Council व हुपरी चांदी हस्तकला उद्योग विकास फाउंडेशनच्या वतीने कैलासवासी नेमिनाथ वाळवेकर वाचनालय, वाळवेकर नगर येथे पी एम विश्वकर्मा योजनेसाठी मोफत नोंदणी शुभारंभ प्रसंगी बोलत होते. कार्यक्रम नियोजनासाठी ओम साई गणेश तरुण मंडळ व कैलासवासी वाळवेकर आबा वाचनालय चे अध्यक्ष भारत भूषण कोळी, अनिल म्हातुगडे, सुरेश कानडे, राहुल भिंगारे, मारुती शेवाळे, प्रमोद पतंगे, विनोद देसाई, सचिन म्हातुगडे, अभिजित नागावकर, सतीश नाकील आदींनी परिश्रम घेतले. यावेळी जी जे पी सी च्या अर्चना पांडे, हुपरी आदी फाउंडेशनचे मोहन खोत, राजेंद्र माळी, अजित पाटील, विलासराव पाटील, शामराव शिंदे, संदीप कुमार अडसुळे आदी मान्यवर उपस्थित होते.